कचरा प्रश्न वारंवार ऐरणीवर येत असून ठाण्यातील बाळकुम परिसरात प्रभाग क्रमांक आठमधील गणेश विसर्जन घाटावर तात्पुरत्या स्वरूपात टाकल्या जाणाऱ्या कचऱ्यावरून ग्रामस्थ आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळालं होतं. मात्र हे विरोध नसून थेट सेना भाजपमधील शीतयुद्ध असल्याचं आता समोर आलंय. मागील काही दिवसांपासून क्रश कचरा प्रश्नावरून ठाणेकर बेहाल झालेत. यासाठी प्रभाग क्रमांक आठचे माजी नगरसेवक संजय भोईर यांनी तात्पुरत्या स्वरूपात विसर्जन घाटावर कचरा टाकण्यास महापालिका प्रशासनाला सांगितलं. मात्र भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी याला विरोध केला असून यावरून सेनेचे माजी नगरसेवक आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांमध्ये चांगली जुंपलेली पाहायला मिळाली. भाजप पदाधिकाऱ्यांनी केलेल्या आरोपाचं खंडन करत त्यांच्यावर मोठे आरोप संजय भोईर यांनी केले आहेत.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
विधानसभा निवडणुकीनंतर ठाकरे गटाला मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे. मागील अनेक दिवसात अनेक पदाधिकाऱ्यांनी सत्ताधारी पक्षात प्रवेश केलाय. नवी मुंबईतील ठाकरे गटांच्या दहा नगरसेवकांनी महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना शिंदे गटाचं नेतृत्व स्वीकारलंय. यामुळे नवी मुंबईत उद्धव ठाकरेंना मोठा धक्का बसलाय. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत नवी मुंबईमधील काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे गटाच्या पंचावन्न माजी नगरसेवकांसह शेकडो पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. ठाण्यातील आनंद आश्रमात हा पक्षप्रवेश कार्यक्रम पार पडला. यावेळी शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के उपस्थित होते. तुम्ही खऱ्या शिवसेनेत प्रवेश केला असून तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करत असल्याचं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. नवी मुंबईतील एकूण पंचावन्न नगरसेवक दाखल झालेत. या सर्वांनी जो विश्वास दाखवलाय त्याला तडा जाऊ देणार नाही. या सर्वांच्या पक्षप्रवेशानं शिवसेनेची ताकद वाढलीय. पक्षात दररोज होणारे पक्षप्रवेश शिवसेनेला अधिक बळकटी मिळवून देत आहेत. विधानसभा निवडणुकीनं खरी शिवसेना कुणाची हा प्रश्न कायमचा निकाली काढल्यानं आता पक्षात येणाऱ्यांची संख्या दिवसागणिक वाढत असल्याचंही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं.
घोडबंदर येथील कापूरबावडी भागात मेट्रोच्या कामादरम्यान क्रेनचा लोखंडी भाग थेट रस्त्यावरून जाणाऱ्या एका मोटारीवर कोसळला. या घटनेनंतर मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणानं संबंधित सिव्हिल एजन्सीला दोन लाख रुपयांचा दंड ठोठावलाय. घोडबंदर भागात वडाळा, घाटकोपर, कासारवडवली मेट्रो मार्गिकेच्या निर्माणाचं काम सुरू आहे. ठाण्याहून घोडबंदरच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या मार्गिकेवरील कापूरबावडी भागात शुक्रवारी सकाळी क्रेनचा भाग अचानक कोसळला. दरम्यान या मार्गिकेवरून जाणाऱ्या कारवर हा भाग कोसळला, त्यामुळे या मोटारीचं नुकसान झाले. या कारमध्ये एक कुटुंब प्रवास करत होतं. कारच्या मागील भागावर क्रेनचा भाग कोसळल्यानं मोठी दुर्घटना टळली. तसंच या भागातून जाणाऱ्या एका रिक्षाचं देखील नुकसान झाले. या घटनेची माहिती वाहतूक पोलिसांना मिळाल्यानंतर तेथे वाहतूक पोलिसांचे अधिकारी, कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. यापूर्वीही मेट्रोच्या कामादरम्यान अशा अनेक घटना घडल्यात. या प्रकरणानंतर आता एम एम आर डी एनं याबाबतचं स्पष्टीकरण दिले. एम एम आर डी एनं दिलेल्या स्पष्टीकरणानुसार कापूरबावडी मेट्रो स्टेशनजवळ एका क्रेनच्या एक्सटेन्शन जीपचा अपघात झाला. सुदैवाने या घटनेत कोणतीही कोणीही जखमी झालं नाही. एका कार आणि रिक्षाला किरकोळ नुकसान झाले. घटनास्थळी सुरक्षेसाठी तात्काळ उपाययोजना करण्यात आल्या आणि परिसर तात्काळ बंद करण्यात आला. प्राथमिक तपासणीत या अपघाताचं कारण यंत्रसामग्रीतील बिघाड असल्याचं निष्पन्न झाले. एम एम आर डी एकडून बांधकाम स्थळांवरील निष्काळजीपणाबाबत शून्य सहनशीलतेची भूमिका घेतली जाते. या घटनेप्रकरणी संबंधित सिव्हिल एजन्सीवर दोन लाख रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. क्रेन तातडीनं स्थळावरून हटवण्याचे आदेश देण्यात आले. नुकसान झालेली कार एजन्सीच्या खर्चानं दुरुस्तीसाठी पाठवण्यात आली असून रिक्षाचालकाला आधीच नुकसान भरपाई देण्यात आली आहे. सर्व सक्रिय बांधकाम स्थळांवर सुरक्षाविषयक नियमांचे काटेकोर पान पालन करण्याचे आदेश देण्यात आले आहेत आणि पुढील तपास सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं. दरम्यान या घटनेनंतर मेट्रो निर्माणाच्या कामादरम्यान एजन्सीकडून नियमाचं पालन केलं जातं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. U L U O T T प्लॅटफॉर्मवर अभिनेता एजाज खान यांचा हाऊस अरेस्ट नावाचा शो सध्या प्रदर्शित होत असून या शोच्या माध्यमातून अश्लीलतेच्या सर्व मर्यादा ओलांडण्यात आल्यात. यावर ठाणे लोकसभा मतदारसंघाचे खासदार आणि शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते नरेश म्हस्के यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. ओ टी टी प्लॅटफॉर्मवर अश्लीलता खुलेआम विकली जाते. अनेक ओ टी टी प्लॅटफॉर्मवर ॲडल्ट कंटेंट सहजपणे पाहायला मिळतो आणि त्याचा परिणाम लहान मुलांवरही होत असल्याचं म्हस्के यांनी सांगितलं. अठरा वर्षाखालील मुलेसुद्धा या प्लॅटफॉर्मचा वापर करतात हे गंभीर आहे. आपण यापूर्वीही संसदेत अश्लीलता पसरवणाऱ्या अनेक ओ टी टी प्लॅटफॉर्मवर बंदी घालण्याची मागणी केली होती, ज्यावर केंद्र सरकारनं कारवाई देखील केल्याचं म्हस्के यांनी सांगितलं.
एजाज खाननं आता या शोच्या माध्यमातून सगळ्या सीमाच ओलांडल्या आहेत. त्यामुळे केंद्र सरकारनं एजाज खानवर तातडीनं कारवाई करावी अशी आपण मागणी केल्याचंही नरेश म्हस्के यांनी सांगितलं.
होणार येणार.
चलो बोलो बोलो गणेश बोलो.
सर,
रोल सर, एजाज खान संदर्भात आता अ, गुन्हा दाखल झालेला आहे. काय वाटतं, अशा प्रकारचं ओटीटी प्लॅटफॉर्मवर, युट्यूबवरती अशा अश्लील अ, दाखवणं कितपत अ, गुन्हा आहे?
बघा, अश्लीलताचा कळस या लोकांनी गाठलेला आहे. ओटीटी प्लॅटफॉर्मवर वेगवेगळ्या साईट्सद्वारे अश्लील गोष्टी हे दाखवत आहेत. भारतीय संस्कृतीला हे मान्य नाहीये. स्वातंत्र्याच्या नावावर काहीही अश्लीलतेचा कळस यांनी गाठ गाठलेला आहे, धुडगूस घालताय. मी मध्यंतरीच्या काळात संसदेत मागणी केली होती, या ओटीटी प्लॅटफॉर्मवरती बंदी आणली पाहिजे, त्यांना सेन्सॉरशिप लावली पाहिजे. काही साईट्स शासनाने बंद केलेल्या आहेत आपल्या मागणीनंतर आणि आता पुन्हा एकदा ओटीटी प्लॅटफॉर्मला सेन्सॉरशिप पाहिजे ही मागणी पुन्हा एकदा उचल धरत आहे. अशा अश्लीलतेच्या ज्या काही साईट्स आहेत त्यांच्यावरती कारवाई करणं गरजेचं आहे.
सर, त्यांच्या विरोधात आणखी काही खटले सुरू आहेत, तर सरकारकडे काय मागणी असेल अशा व्यक्तींवर?
अशा लोकांवरती सांस्कृतिक जी काही स्वातंत्र्य आहे, सांस्कृतिक सभ्यता आहे, तिला त्याच्यावर घाला घालण्याचं काम करतायत, त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे.
सर, संजय राऊत म्हणतायत की काश्मीरमधील हत्या.
हा विषय.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांना अवाच्य भाषेत शिवीगाळ तसंच जीवे मारण्याची धमकी आल्यानं खळबळ उडाली आहे. आव्हाड यांनी स्वतः ही माहिती एक्स या समाज माध्यमावरून दिली आहे. तसंच धमकी देणाऱ्याचा मोबाईल क्रमांक पोस्ट करून पोलिसांनी दखल घ्यावी असंही त्यांनी म्हटलं आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांना यापूर्वी देखील धमक्या आल्यात. शुक्रवारी दुपारी त्यांना पुन्हा एकदा व्हॉट्सअप या समाज माध्यमावर एक संदेश प्राप्त झालाय. या संदेशामध्ये त्यांना अवाच्य भाषेत शिवीगाळ करण्यात आली आहे. तसंच आव्हाड यांनी दावा केला आहे की त्यांना जीवे मारण्याच्या धमकीचा संदेश पाठवण्यात आलाय. हे प्रकरण त्यांनी ठाणे पोलीस आणि डी जी पी महाराष्ट्र यांना एक्स या समाज माध्यमावर ट्विट केले. तसंच त्यांनी धमकी देणाऱ्याचा मोबाईल क्रमांक देखील त्यांच्या पोस्टमध्ये स्क्रीनशॉटद्वारे पाठवलाय.
आव्हाड यांना यापूर्वी देखील अनेक धमक्या आल्यात. गेल्या वर्षी देखील त्यांना धमकी आली होती. या संदर्भात गेल्या वर्षी त्यांनी तक्रार दिली होती की त्यांच्या ठाणे येथील नादबंगला या निवासस्थानी असताना एका अनोळखी मोबाईल क्रमांकावरून त्यांना संपर्क साधण्यात आला. आपण रोहित गोडारा बोलत असून बिश्नोई टोळीचे सदस्य असल्याचा त्यानं दावा केला. त्यानंतर त्याने आव्हाड यांच्याकडे दोन कोटी रुपयाच्या खंडणीचीही मागणी केली. खंडणीची रक्कम न दिल्यास अभिनेता सलमान खान याचे जसे हाल झाले तसे तुझे करू अशी त्यानं धमकी दिली. त्यावेळी आव्हाड यांच्या एका पदाधिकाऱ्याने तक्रार दाखल केल्यानंतर या प्रकरणी वर्तकनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. आता पुन्हा एकदा धमकी आल्यानं काय कारवाई होते याबाबत सगळ्यांचं लक्ष लागलंय.